आज आपण बनवणार आहोत आचारी लोक जे जास्त क्वांटिटीमध्ये बनवतात तो पण दोन पद्धतीने वापरता येईल असा हा मसाला. तर तर आता आपण मसाले भाजून घेऊया. तर त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला होता. का पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये चक्री फूल आणि दालचिनी घालून घेऊया. दालचिनी घातल्यानंतर आपण यामध्ये मसाला वेलची घालून घेऊया, कारण या तिघांनाही भाजायला सारखाच वेळ लागतो. तर आता हे मसाले आपल्याला जास्त न भाजता फक्त गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे जेव्हा आपण मिक्सरमध्ये याला बारीक करू तर पटकन बारीक होतील. तर आपले दालचिनी, मसाला वेलची आणि चक्री फूल भाजून झाले. आता हे आपण काढून घेऊया. दालचिनीचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तर मसाला आपला चांगला भाजून झाला आहे. आता आपण हा काढून घेऊया. प्लेटमध्ये मसाला काढून झाल्यानंतर आपण हा थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण तर आता काळी मिरी आणि हिरवी वेलची घालून आपण ही पण एकदम छानपैकी अशी गरम करून घेऊया. तर काळी मिरी आणि वेलची चांगली भाजली गेलेली आहे, म्हणजे गरम झालेली आहे. आता आपण ही पण काढून घेऊया आणि यानंतर आपण दुसरे मसाले भाजून घेऊया. तर आता आपण जिरा भाजून घेऊया. तर जिरा भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे, म्हणजे आपला जिरा करपला जाणार नाही. तर चला आता हा आपण आपण भाजून घेऊया. तर जिरा आपला चांगला भाजत आलेला आहे. तर बघू शकता कलर थोडा चेंज झालेला आहे. आता हा पण प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर आता आपल्याला शहाजिरा भाजून घ्यायचा आहे. तर शहाजिरा घातल्यानंतर हा पण आपल्याला एकदम खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर आपला शहाजिरा चांगला भाजून झाला, आता हा पण आपण काढून घेऊया. तर आपले मसालेही सगळे व्यवस्थित भाजून झालेले आहे आणि एकदम खमंग असा भाजताना वास येतो. तर आता आपल्याला जायफळ घालायचं आहे. तर मी इथे दोन जायफळ घेतले. आता याचं प्रमाण सांगते. शंभर ग्राम साधा जिरा घेतला आहे, पन्नास ग्राम शहाजिरा आणि वीस ग्राम चक्रीफूल घेतले, वीस ग्राम दालचिनी, वीस ग्राम हिरवी वेलची घेतलेली आहे, दहा ग्राम काळी मिरी आणि दहा ग्राम मसाला वेलची आणि दोन जायफळ घेतले. तर जायफळ हे आपल्याला दोन्ही न वापरता यातला पण फक्त दीड जायफळ वापरणार आहोत, अर्धा जायफळ आपण काढून ठेवूया. तर मसाले आपले चांगले थंड झालेले आहे. आता आपल्याला हे जायफळ तोडून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दीड जायफळ वापरायचं नसेल तर एक जायफळ वापरलं तरीही चालेल. तर आता आपण हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया आणि जायफळ तोडून घेतल्यामुळे मसाल्यामध्ये पटकन बारीक होतील. तर चला आता आपण याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता हे सगळे मी अर्धा जायफळ मी काढून घेतला आहे आणि दीड जायफळ एकदम बारीक असे करून घेतलेले आहे. तर चला आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण मसाला बारीक करून घेऊया. तर मी आता मसाले आहेत ते घालून घेऊया, म्हणजे जिरा आणि शहाजिरा सोडून आपण हे बाकीचे मसाले अगोदर बारीक करून घेऊया.
यामध्ये जे मोठे
तर मसाले मिक्सरमध्ये घालून घेतलेले आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया. हे मसाले बारीक करताना कंटिन्यू मिक्सर न चालवता थांबून थांबून चालवायचा आहे आणि बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपले हे मसाले आपण बारीक करून घेतले. आता यामध्ये आपल्याला जायफळ घालायचं आहे आणि जायफळ घातल्यानंतर आपण यामध्ये शहाजिरा आणि जिरा घालून घेऊया. आणि तर दोन्ही जिरे आपण घालून घेतलेले आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया.
तर चला आता आपण हे बारीक करून घेऊया. तर बारीक करताना आपल्याला एकदम पावडर बनवायची आहे. तर आता हे मसाले आपले बारीक करून झालेले आहे. आता आपण हे चाळणीमध्ये चाळून घेऊया, म्हणजे जाड मसाला जो उरेल तो पुन्हा आपल्याला बारीक करता येईल. तर चला आता आपण हे चाळणीमध्ये घालून घेऊया. तर मी इथे पीठ चाळायची चाळणी घेतलेली आहे. तर आता हा थोडा थोडा करून आपण मसाला चाळून घेऊया आणि जे जाड मसाला उरेल तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता जाड मसाला किती निघाला आणि बारीक मसाला किती निघाला. तर आता आपण हा सगळा मसाला असाच सगळा चाळून घेऊया आणि जो जाड मसाला आहे तो पुन्हा आपण बारीक करून घेऊया. तर तर एका भांड्यामध्ये मी हा सगळा काढून घेतलेला आहे आणि आता हा पुन्हा बारीक करून पुन्हा चाळून घ्यायचा आहे. तर आता आपण हा चाळून घेऊया आणि सगळा मसाला आपल्याला हा असा तयार करून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण garam masala म्हणून वापरू शकतो आणि बिर्याणीला पण हा मसाला वापरला जातो. तर आता हा सिक्रेट मसाला आपला तयार झालेला आहे. तर हा चाळून चाळून पुन्हा बारीक करून जो उरेल तो बारीक करून घ्यायचा आहे. तर असा हा सगळा मसाला पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम टेस्टी आणि चांगला मसाला आपला तयार झालेला आहे. आता जो उरलेला आहे तो पण मी पुन्हा बारीक करून घेते आणि पूर्णपणे तयार झाल्यावर दाखवते. तर आपल्याला शेवटला हा एवढा मसाला बारीक करायचा आहे. तर आता हा बारीक करून आपण पुन्हा चाळून घेऊया. तर बघू शकता एकदम टेस्टी असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. आजचा हा two in one मसाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला सगळा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि आपला हा तीन ते चार महिने आरामात टिकतो.